पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर लिक्विड अमोनियाची वाहतूक करणारा एक ट्रक पलटी झाल्याची घटना घडली आहे. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील इंदापूर बाह्य वळणावर व्यवहारे पेट्रोल पंपाच्या नजीक आज पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास लिक्विड अमोनियाची वाहतूक करणारा टँकर पलटी झाल्याची घटना घडली. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र टँकरमध्येच असणारा एक व्यक्ती जखमी झालाय. या व्यक्तीला उपचारासाठी इंदापूर शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान या अपघाताची माहिती मिळताच इंदापूर पोलीस, नगर परिषदेची अग्निशामक यंत्रणा आणि सरडेवाडी टोल कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर सुरक्षा उपाययोजनांचा भाग म्हणून टँकरवर पाण्याचे फवारे मारण्यात आले. लिक्विड अमोनियाचा टँकर पलटल्यामुळे या टँकरमधून सतत द्रवरूप लिक्विड अमोनिया बाहेर येत होता. याची कोणालाही इजा होऊ नये याकरिता त्यावर सतत पाण्याचा फवारा केला जात होता. पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास जेव्हा हा अपघात झाला तेव्हा रस्त्यावर रहदारी कमी होती. दरम्यान या ट्रकमधील अमोनियाची वाहतूक कोणत्या कंपनीकडून केली जात होती किंवा हा ट्रक कुठे निघाला होता याबाबत अधिक माहिती मिळू शकलेली नाही. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.